नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं भावा बहिणींनो? संध्याकाळचे साडेसहा वाजले. आता मी चाललो घराकडे. हे भावाची पराठी आहे, तिकडे आमची पराठी आहे. आता खराब गोष्ट आहे आता, म्हणजे आता हे डुकरं मुकरं आहे. आतापर्यंत झाली आमची फवारणी, मास फार भरला. तर आता चाललो आता घराकडे. आता आता जा लागते तर आता पद्धतशीर आता जा लागते. सुमित्रा सुद्धा हे बघा डावे घेऊन आहे, तो दाखवतो बा तुम्हाला. हे बघा सुमित्रा सुद्धा आहे.
हो, चालली आता घराकडे. आतापर्यंत फवारणी झाली आमची भावा बहिणींना.
हम्म. आता हे असं अंधार आहे सभोवताली. आता रस्त्यानं काही राहते ना असं पद्धतशीर आता जा लागते आता रस्त्यानं आता.
खालतं पाच जावं लागते, काही निघू शकते.
हो, आता खराब गोष्ट आहे आता भावांना.
डुकरं सुद्धा निघते आता अंधार पडल्यावर.
आता दिवसभर झाली फवारणी, दाटदूट दिली फवारणी, कारण का ख खत दिलं पण आमचं काही पाणी लागलंच नाही. सॉरी सॉरी खत दिलं पण पाणी आलंच नाही, त्यामुळे आमचं काही खत लागलंच नाही. पाणी आलं तर आता पंचवीस टक्के खत लागते, पंच्याहत्तर टक्के खत गे जाते आता, फुकट होते जाते आमचं खत. आता असं आता होऊ शकते आता, पण आता का होते का पाणी येते का का होते का दोन चार दिवसांना माहीत नाही मला.
खालतं पा खट्टे आहे पडा.
हां, खाली तर खड्डे आहे, रस्ते खराब आहे, काही येते रस्त्यात साफ माप काही ना काही येते. पण आता कंडिशन आता अशी आता गोष्ट आता राहते आता भावांना.
आता आतापर्यंत फवारणी झाली आमची.
चाललो आता मग
आता मात भरून ठेवला पाण्यानं. आता चाललो आता आम्ही.
मग आता आता खाली आता लाईट लावून आहे, डोळ्या येते पण काय समोरचं काही दिसत नाही, <laughs> पडू शकते माणूस. पण काळा म्हणलं लय दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ आले नाही, तर घ्यावं म्हणलं काढून एखादं म्हणलं म्हणून आता
आता अंधार पडत आहे पूर्ण झाकट. आता एक बंदी गेली.
आता तेव्हा पाय मुडी पडला होता पहिलं, मग पाय दुखीला होऊ नये भावांनो, त्यामुळं पाय दिवसभर लंगडू लंगडू फवारलं.
अरे पडा
काल त्या दिवशी काल फवारणी पाहिजे होती मई, तर आता असं कशी तरी दिली फवारणी, उशिराच झाली मई फवारणी. आता जशी खराब आता गोष्ट आहे आता भावांनो. हे बघा वातावरण पहा कसं आहे, जबरदस्त वाटते वातावरण, लाल लाल झालं आता. सूर्य मग कवासा गेला, मगाशीच गेला सूर्य. आता रस्ते खराब आहे, पडू शकते माणूस.
या.
हे आता भावाची पराठी मई पराठी तिकडे आहे, मई पडे चांगले कष्ट केले भरपूर, पण आता खत मोह लागलंच नाही वेळेवर भावांनो, त्यामुळे आता का धुतलं आहे आता काळी हे हे रुतली, हे रुतली काळी काळी बैलानं खाल्लं कोणीतरी.
आता अंधार झाला, आता पटपट चाल. खत टाकलं ना पाणी काही आलाच नाही.
पाणी आलं असतं ना भावांनो, गड जिंकला असता मी, पण पाणी नसल्यामुळे मी काही गड जिंकू शकत नाही भावांनो. अशी आता कंडिशन आहे आता माही. हो, पाणी आला ना भावांनो, खरंच जबरदस्त मी गड जिंकतो. पण गोष्ट कशी आहे, निसर्ग साथ नाही देत, निसर्ग वेळेवर काही साथ नाही देत, म्हणून वलीत महत्त्वाचं आहे. आता वलितासाठी आपल्याला बोरवेल मारायला लागते. एक दोन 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 बोरवेल आम्ही मारल्या गेल्या फुकट. हा, आता यावर्षी पुन्हा नुपरीत नुपर प्रयत्न करतो, एखादी बोरवेल मारतो मी यावर्षी. काय करायचं मग आता, बोरवेल मारावंच लागते जीवनामध्ये. मग मारतो मला बोरवेल आता हिवाळ्यामध्ये कसं तरी.
गेल्या वर्षी बोर बंद फोर बंद झाले, त्यामुळे काही आपण मारू शकलो नाही बोरवेल. पण यावर्षी आता काही बोर बंद फोर बंद काहीच नाही. फोनही घेतला होता गेल्या वर्षी एक, यावर्षी फोन बंद घेतलं नाही आहे. फक्त आपलं थोडंसं कॅम्प्युटर बिघडून नाही, कारण ते बापूने चॅनल काढलं होतं आपलं यूट्यूब चॅनल आमच्या बापूनं, तर ते आता बरं चालत आहे. फोन या कॅम्प्युटर आता बिघडून नाही आणायचे. आता बापू आता आजपर्यंत मी ताणतणाव भोगला घेऊन ना, आता बापूला ताणतणाव वाढू नाही, कारण तर आलेली गेली झालेली मेहनत फुकट जाते का का असं वाटते आता बापूले. असे आता आता शेती आता महत्त्वाची आहे. शेती करावं का बिलच तर नाही मी भरलं, मी दोन झाले महिने बिल नाही भरलं मी, असं त्याला आहे. मग आता मला बिल येऊ नये, आता बिल केव्हा भरणं होते का आता भरू आता. हे तर गाडं नाही रस्त्यात, हे बा चिखल आहे. हे बघ कसं बा पाय फसून का नाही फसत म्हणा, ते थोडंसं वाटल्यावानी आहे चिखल, लई चिखल आहे भावांनो जागोजागी. आता थोडंसं हा व्हिडिओ काढा म्हणलं, देतो आता बंद करून आता भावांनो. आता जास्तीत जास्त लाईक करा आमच्या व्हिडिओला, शेअर करा, कमेंट करा. खराब गोष्ट राहते भावांनो, सपोर्ट द्या आम्हाला. धन्यवाद, नमस्कार. हा हो, धन्यवाद जी.